रसिक जनांना करून वंदन, नटराजाला स्मरून जीवन.
हं.
सो मला वाटतं हे माझं आयुष्य आहे, हे माझं आयुष्य आहे.
तुझं आयुष्य आहे ते.
सो म्हटलं तो अंगरखा जो मी घातलाय, आता खूप लोक म्हणतात की तो अनारकली का घातलाय.
हो.
आता लोकांना अंगरखा आणि अनारकलीमध्ये फरकच नाही.
फरक नाही.
सो मला वाटतं की म्हणजे हे खूप मोठं मी बोलेल, पण आपण महाराजांचे जे आउटफिट बघशील ते अंगरखाच तर होते. म्हणजे त्या घेऊन not only Marathi, मी हिंदी पण करेल. म्हणजे maybe I would love to do something called as बिहूचं जे कल्चर आहे, आसामी Bihu dance, why not to showcase that with us.
वॉव! हो.
म्हणजे अरे यार तू शो नाही बघितला आशिष अजून. म्हटलं अच्छा, अरे त्याच्यात दोन लावण्या आहेत. मग माझं झालं लावण्या, तू बोलतो मला माहित होता लावण्या आहेत. म्हटलं सर लावण्या आहेत त्याच्यामध्ये आणि मी का नाहीये मग? <laughs> सो मी माझं आपलं स्वतःच, मी का नाहीये त्याच्यामध्ये?
हां.
कदाचित मी स्वतःला एक लिमिट घातली होती की I can't act, I can only dance.
हं.
पण मला आता ते कळलंय की yes, if I can do this, I can definitely do acting. आपल्याला लक्षात नाही, पण आत्ताच्या जनरेशनला वाघ्या मुरळी नाही माहिती आहे.
खरंय.
वाघ्या आणि मुरळी हे दोन वेगळे लोक आहेत. हे लोकांना मुरळी आणि वाघ्या हा प्रकारच माहित नाही लोकांना.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Sakal प्रीमियरच्या माध्यमातून आपण विविध कलाकारांसोबत मनमोकळ्या गप्पा मारतो आणि आजही असाच एक कलाकार आहे, लोकप्रिय नृत्य दिग्दर्शक ashish patil सोबत आपण आज गप्पा मारणार. आशिष, आज बोलण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. तुझं नवीन प्रोडक्शन असेल, नवं गाणं असेल किंवा एका नाटकाचा महत्वपूर्ण भाग तू आहेस.
येस,
खूप छान छान गोष्टी होत आहेत, पण सगळ्यात आधी या गाण्याबद्दल मला जाणून घ्यायचंय. प्रोडक्शन मध्ये सुरू करत असताना पहिलं गाणं घेऊन येतोयस, पण त्याच्यात कुठला मोठा फेस तुला घ्यायचा नव्हता, पण तुझं एक ओरिजिनल कंटेंट त्या माध्यमातून आणायचं काय, त्याबद्दल मला सांग.
मला वाटतं की जसं लास्ट इयर पण आपण बोललो, नृत्याशिष लास्ट 2 इयर्स आधी आपण लॉन्च केलं आणि आपण सुंदरी आता शृंगार हा शो केला त्या बॅनर खाली.
बरोबर.
आणि नृत्याशिष प्रोडक्शनला घेऊन माझं पहिल्यापासून मी म्हटलं होतं की मला वेगवेगळं काहीतरी आणायचं आहे. सो मी म्हटलं की जे माझं मेन USP आहे डान्सिंग, सो ते music, why not to do your own original music.
हम्म.
आणि मला वाटलं कुठेतरी let's start it.
हम्म.
आणि जी माझी स्टाईल आहे क्लासिकल, folk आणि सेमी क्लासिकल, त्या अनुषंगाने आपण काहीतरी करूया.
हम्म. बरोबर.
आणि हे गाणं माझ्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे अपारेंटली मी एक वेगळं गाणं करणार होतो पहिलं लॉन्चसाठी, पण हे गाणं माझ्याकडे आलं. दीक्षा जसं तू म्हणाले की नवीन फेस आहे, सो तिच्याच सरांनी मला हे गाणं असंच पाठवलं की सर आम्ही गाणं केलंय, जरा तुम्ही ऐकाल का?
बरोबर.
आणि मी ते असंच ऐकलं आणि राहुल कदम यांनी ते गाणं लिहिलं होतं आणि संगीतबद्ध केलं होतं.
बरं.
सो मला वाटतं ते लिरिक्स मला खूप आवडले आणि ती पहिली लाईन जी होती ना ती मला सगळ्यात जास्त हिट केली, जी होती रसिक जनांना करून वंदन, नटराजाला स्मरून जीवन.
हम्म.
सो मला वाटतं हे माझं आयुष्य आहे, हे माझं आयुष्य आहे.
तुझं आयुष्य आहे ते.
सो म्हटलं let's start दिस. आणि मग तेव्हा असं झालं की त्यांनी मला समोरून ते गाणं दिलं, म्हटलं की कसं तुमच्या डोक्यात काय, म्हणजे की आम्हाला चालेल आवडेल की आमची मुलं असतील. तर मला असं झालं की एक काम करूया आपण, बॅक डान्सर्स घेण्यापेक्षा आपण सगळे कुडाळचे जे मुलं आहेत dance मध्ये.
अच्छा.
मग ते सगळे जे तू आर्टिस्ट बघशील ते सगळे तिकडच्या मुली आहेत.
हं.
चिमणी पाखरं असं त्यांच्या अकॅडमीचं नाव आहे.
अच्छा.
आणि एक दीक्षा आपल्याकडे सुंदरी या शोच्या ऑडिशनला आली होती आणि तिथे शोचा भाग पण होती as a back dancing team मध्ये.
ओके.
आणि तिथून मग तिची जर्नी माझ्याकडे सुरू झाली.
हं, हं. सुरू झालं.
आणि तेव्हा माझ्या डोक्यात मग ते अजून जास्त प्रामुख्याने आलं की हे कदाचित देवाने तुझ्याकडून करून घेतलं आशिष, की नवीन कलाकारांना तो प्लॅटफॉर्म दे. जसा आपण कधीतरी अपेक्षा केली होती की आपल्याला काहीतरी मिळेल, पण ते नो आपल्याला ते नाही मिळालं किंवा आपण ते स्ट्रगल करतोच आहे अजून. तर मला वाटतं कुठेतरी if I can do that, why not, असं झालं.
नक्कीच. पण एक असतं ना, इतके सारे परफॉर्मन्स, इतक्या वर्षांचा अनुभव, dance बसवण्यापासून, परफॉर्मन्सेस देण्यापासून, या सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी एक संगीताची छान जाण झालेली असते, बीट्स कळत असतात.
हो हो
त्यामुळे या प्लॅटफॉर्मवर गाणी घेत असताना तो काय विचार करतो, कशा पद्धतीचं संगीत, ते खूप महत्वाचं आहे.
हो, ऑफकोर्स Of course of course. मला वाटतं की माझ्यासाठी गाणं खूप महत्वाचं आहे. त्या गाण्याची लय कशी आहे, त्याचा रिदम काय आहे. आणि जेव्हा पण मी आता हे गाणं पण जेव्हा ऐकलं तेव्हा त्या गाण्याची ना तो पॉज, तो कॉमा मला खूप महत्वाचा आहे, because तिथे मला एक्सप्रेस करण्यासारखं किती गोष्ट आहे किंवा मला लोकांना काय दाखवायचं आहे हे मी नेहमी निवडतो.
हां. खूप.
आणि इन जनरल हेच नाही, म्हणजे तो माझे अवॉर्ड फंक्शन पण जे मी कोरिओग्राफ करतो, म्हणजे सध्या रिसेंटली आम्ही झी मराठी अवॉर्ड केलं तेव्हा पण, की प्रत्येक कॅरेक्टरची जी स्टोरी लाईन आहे त्या सिरियलची किंवा काय होती किंवा त्याला ते गाणं कसं सूट होईल त्या हिशोबानेच मला ती गाणी सिलेक्ट करायला आवडतं.
हां. हं.
आणि कुठेतरी मला वाटतं that tells the story about तुम्ही कोण आहात.
हं.
आणि मला वाटतं अशी गाणी, म्हणजे हे गाणं मी निवडलं तसे असे पुढचे जे गाणे येणार आहेत माझे अजून पण या चॅनलवरती ते असेच असणार आहेत ज्याच्यामध्ये रिदम खूप चांगला स्ट्रॉंग आहे आणि dance ला जास्त प्राधान्य आहे. स्टोरी लाईन आहे पण dance is the main motto, because सध्या आपण जे बघतोय ओव्हरऑल सोशल प्लॅटफॉर्मवरती की डान्सिंगला ना एक वेगळं वळण लागलंय.
हं.
सो कुठेतरी मला ते परत हेच दाखवायचंय की हे अजून जिवंत आहे, हे आपलं आहे, ही कला आपली आहे, ही स्टाईल आपली आहे. Why are we avoiding this style? See, पाश्चात्य आपण एक्सेप्ट करतोय, which is understood, but for example Ganesh उत्सवात तू नऊवार नेसायला तुला आवडते की नाही, कारण ते आपलं आहे.
हं.
सो मला वाटतं तसंच अशा गाण्यांमधून की नऊवार किंवा तो अंगरखा जो मी घातलाय, आता खूप लोक म्हणतात की तो अनारकली का घातलाय, आता लोकांना अंगरखा आणि अनारकली ते फरकच नाही.
हो. फरक नाही.
सो मला वाटतं की म्हणजे हे खूप मोठं मी बोलेल, पण आपण महाराजांचे जे आउटफिट बघशील ते अंगरखाच तर होते, म्हणजे त्या काळापासूनच अंगरखा चालू, इतकंच आम्ही ते dance मध्ये वापरतोय आता.
हं.
किंवा तू जर जांभूळ आख्यान बघशील नंदेश उमाप यांचं, तो बारा त्याचा तो 12 म्हणजे That is कमाल.
हो. कमालच.
मला वाटतं तो लुक आणि व्हिज्युअल असतो तो आपला folk चा व्हिज्युअल आहे. मला वाटतं तो मला लोकांपर्यंत I have to
हं. मग तेच तू तो सांस्कृतिक ठेवा जो आहे तो तुझ्या कामातनं सातत्याने जपण्याचा प्रयत्न करतोयस आणि या प्रोडक्शनच्या माध्यमातूनही विविध गाण्यांमधनं ते बघायला मिळणार आहे.
या प्रयत्न कर. Yes,
पण आणखीन काही चेहरे दिसू शकतात आगामी गाण्यांमध्ये, कारण तू इतक्या असंख्य कलाकारांसोबत काम करत असतो, सो ते देखील आम्हाला उत्कंठा वाढवण्यासारखं आहे.
of course of course of course. मला वाटतं की ऑफकोर्स अनेक कलाकार म्हणजे उत्तम उत्तम कलाकार असणार आहे, मला माहिती आहे, कारण की गाण्यानंतर मला बरेच आपले क्लोज फ्रेंड्स जे आहेत त्यांनी इंडस्ट्रीमधले सगळ्यांनीच मला फोन केले की अरे आशिष, तू असं करतोय, मग आम्ही पण करणार ना ह्याच्यामध्ये.
विचार. हां.
म्हटलं ऑफकोर्स करणार. तर मला वाटतं की असे अनेक, म्हणजे जसं अमृता, तिने पण मला पहिला फोन केला, ती म्हणाली की यार मला असं करायचंय, आपण असं करूया. तिने आधी आयडिया दिली मला की मला असं करायचंय. तर मला वाटतं की ती झाली, पूजा झाली, श्रुतीनी फोन केला मला आणि गश्मीरनी फोन केला, जे डान्सिंगशी खूप रिलेटेड आहे. त्यांना माहिती आहे की dance is very important part of my life. तर त्यांना वाटतं की तू कधी dance करतो ना, तर प्लीज आम्हाला पण सांग, आम्हाला आवडेल करायला. सो मला वाटतं दिस वेलकमिंग किंवा this opening of their arms की ना त्यांनी एक एक्सेप्ट केलं की choreographer काहीतरी करतोय. म्हणजे मला वाटतं पहिल्यांदा एखाद्या choreographer नी म्युझिक लेबल आणण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं, कारण की आम्ही लोकांच्या म्युझिकवरती खूप नाचवतो लोकांना किंवा सिनेमांमध्ये आम्ही choreographer जातो, पण आमचं स्वतःचं कोणाचं काही नाही.
बरोबर. ऍक्च्युअली
सो मे बी मी हे पण तुला म्हणेल की it is not only की मीच कोरिओग्राफ करणार, मला खूप आवडेल की मे बी दीपाताईंना मी एखादं गाणं सांगेल करायला, किंवा मे बी मी सुभाष सरांना सांगेल की सर मला तुम्ही एक folk कोरिओग्राफ करा आणि मला हे आपण एसआय व्हिडिओ तसं मला
वा, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींसाठी खुलं असणार आहे.
खूप ऑफकोर्स म्हणजे प्रत्येक म्हणजे इव्हन नवीन कलाकार ज्यांनी नवीन गाणी बनवली आहेत किंवा ज्यांना असं वाटतं, असे ना नवीन कलाकार असतात जे गाणी लिहितात पण की सर आम्हाला हे गाणं आमचं ना कधी पोचलं नाही, तर तुम्ही एकदा ऐकता का, वाचता का? सो you never know आणि maybe it will create something else. आणि मला वाटतं that will, ते म्हणतात ना की रॉ ना खूप महत्वाचं असतं आणि आपलं रॉ टॅलेंट खूप आहे आपल्याकडे,
हो, म्हणजे मला वाटतं नृत्य आणि संगीताचं छान कॉम्बिनेशन, ते जोड असलेलं ही जागा आहे जिथे हे दोन्ही प्लॅटफॉर्म.
खूप. जसं फॉर एक्झाम्पल आपण लहानपणी आपल्या आजीच्या तोंडून मग गावी जातो, आपण ओवी ऐकल्या असतात काही जात्यावरच्या, त्या ओवींच्या खूप कमी संगीत आहे आपल्याकडे. किंवा आपण जर मंगळागौर म्हटलं तर आपल्याकडे ते पेटंट गाणी आहेत बघ जी.
हो.
सो आपल्याकडे अजून वेगळं पण आहे. जसं ना मंगळागौरीचं एक गाणं ना मला खूप, माझं मी नेहमी कॉम्पिटिशनला जातो जजिंगला, तेव्हा मी हे गाणं खूप ऐकतो की ते अटुश पानबाई अटुश, ते इतकं सुंदर आहे ऐकायला, त्याचं कधी म्युझिक नाही झालंय का?
हो.
So why not let's create some, कारण ते आपलंच आहे बघ, त्याला काही कॉपीराईट नाही, कारण ते लिहिलं गेलं कुठेतरी, त्याची वेगवेगळी चाल असू शकते. सो मला वाटतं अशा वेगवेगळ्या गोष्टी घेऊन not only Marathi, मी हिंदी पण करेल. म्हणजे maybe I would love to do something called as बिहूचं जे कल्चर आहे, आसामी Bihu dance, why not to showcase that with us.
वा. हो.
म्हणजे जसं कोक स्टुडिओ करतं फ्युजन मध्ये की मराठी पण आहे आणि हिंदी पण आहे, तसं काहीतरी करायचं.
राईट.
सो माझी इच्छा ती आहे की मला असं काहीतरी क्रिएट करायचं आणि दर महिन्याला आपण एक गाणं करणार वेगवेगळ्या या थाटणीचं. So I hope for the best.
So आमचं कायम लक्ष असेल दर महिन्याला काय पद्धतीचं गाणं आणि व्हिडिओ येणार आहे तुझ्या या प्लॅटफॉर्मवर.
<laughs>
हे गाणं लोक बघतायत, ते आवडतंय लोकांना, तर त्यांच्याकडनं शुभेच्छा तुला मिळतातच आहे. पण आणखीन एक गोष्ट महत्वाची तू केलीस, एका नाटकाचा तू भाग झालास, Ghashiram कोतवाल, आणि हे अभिजित पानसे यांचं नाटक, आणि त्याच्यात आम्ही ते बघितलं आणि आम्ही म्हटलं की अरे वा, हे किती इंटरेस्टिंग वाटतंय ना.
Yes.
अभिजित पानसे सरांचा तो काय थॉट होता आणि तू तिथे काम करणं.
सो तू बिलीव्ह नाही करणार, घाशीराम कोतवालचं जेव्हा सगळं चालू होतं तेव्हा माझी US tour चालू होती आणि सरांनी मला फोन केला कोरिओग्राफी आणि काही गोष्टींसाठी, पण I was not available. So of course मला माहित होतं की सर अजून फुलवाताईंना अप्रोच केलं होतं. सो फुलवाताई of course she was doing it. आणि तेव्हा मला हे माहित नव्हतं की नाटक म्हणजे ऑफकोर्स आपण ऐकून आहे घाशीराम कोतवाल बद्दल, पण मी ते वाचलं नव्हतं तेव्हा तोपर्यंत. आणि गणपतीचा म्हणजे मी आलो होतो युएस मध्ये, गणपती सुरू झाले होते आणि सरांकडे मी दरवर्षी जातो.
बरोबर.
सो मी असंच बसलो होतो आणि मग असंच विषय सुरू झाला की अरे यार, तू शो नाही बघितला आशिष अजून. म्हटलं अच्छा, अरे त्याच्यात दोन लावण्या आहेत. मग माझं झालं लावण्या, तू मला माहित होता लावण्या आहेत. म्हटलं सर लावण्या आहेत त्याच्यामध्ये आणि मी का नाहीये मग? सो मी माझं आपलं स्वतःच, मी का नाहीये त्याच्यामध्ये? Because मी खूप हक्काने त्यांच्याशी बोलतो, अभिजित सरांशी.
राइट.
आणि मग ते म्हणाले की हा रे हा, मी विचार करतो काहीतरी. दुसऱ्या दिवशी मला सरांचा फोन, तू करशील का गुलाबी कॅरेक्टर? आणि मी झालं की गुलाबी पण ते फिमेल कॅरेक्टर आहे आणि ते कसं, म्हणजे ते मी जेव्हा वाचलं किंवा मी ऐकलं, उर्मिला करत होती ते, आणि उर्मिला अजूनही म्हणजे she is in and out मला वाटतं because of वेळेच्या हिशोबाने किंवा जे काय आहे.
हो. हं.
सो मी मग माझं झालं की सर मला कसं कॅरेक्टर आहे मला एकदा ते मला समजून घ्यायला आवडेल. मग त्यांनी मला समजवलं.
हं.
मग फुलवाताईंचा मला फोन आला की सरांचं असं म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे? म्हटलं मला आवडेल करायला. आणि ऍक्टिंग मी कधीच केली नव्हती थिएटरवरती, आणि त्या संजय मिश्रा आहे, कमॉन, म्हणजे त्यांच्यासमोर तुला काही डायलॉग्स बोलणं म्हणजे माझं असं असं.
हो. कमाल.
आणि पहिला प्रयोग आमचा जो मला घेऊन त्यांनी लॉन्च केला तो पुण्याला झाला, आणि पुण्याचंच नाटक आहे हशीराम, ते हिंदीत आहे आणि आता हे लावण्या सगळ्या मराठीत आहे.
हो. बरोबर.
पण ज्या शिट्ट्या आणि टाळ्या पडल्या पहिल्या त्या प्रयोगाला, so Abhijit sir was very happy. ते त्यांनी येऊन मला मिठी मारली आणि ते म्हणाले की जोपर्यंत तू तुझ्या डेट्स अवेलेबल कशा आपण बघूया, ते तू करशील का कंटिन्यू? म्हटलं ऑफकोर्स सर, मला आवडेल करायला.
बरोबर.
आणि it's म्हणजे मला वाटतं ते झालं, म्हणजे ते I just thought की मग काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आणि मी तो वेगळं करण्याच्या ह्याच्यामध्ये मला ते तो खरंच एक वेगळा आनंद मिळतोय आता.
हं. हो, म्हणजे तू परफॉर्मन्सच्या माध्यमातून ते ॲक्ट करत होतास. पण आता तू प्रॉपर एका नाटकाचा भाग झाला या निमित्ताने.
हा, येस. आणि ते मला खूप कौतुकास्पद, मला असं जाणवलं की हे मला येतं. कदाचित मी स्वतःला एक लिमिट घातली होती की I can't act, I can only dance.
हं.
पण मला आता ते कळलंय की yes, if I can do this, I can definitely do acting. I think maybe हा पहिलं नाटक, maybe you will ever see me in something, <laughs> I don't know, <laughs> पण
आवडेल म्हणजे सुंदरीमध्ये वगैरे आम्ही त्याच्यात बघत होतो की इतक्या उत्तम पद्धतीनं तो कृष्ण येतो आणि त्या सगळं सादरीकरण.
yes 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 yes
पण अर्थात हेही महत्वपूर्ण आहे.
yes.
काय वाटतं आशिष, एक तो एक वेगळा स्ट्रगल सुरुवातीला अनेकांनी बोटं दाखवली किंवा आपल्याबद्दल बोललं गेलं, पण त्या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करून तू सातत्याने तुझ्या ड्रीम्सकडे, गोल तुझे त्या लक्ष कायम होतं आणि त्यानंतर आता हे स्टुडिओ उभारलंस, प्रोडक्शन आहे, काय वाटतं?
हो,
त्या गोष्टी विसरायच्या नसतात ना, कारण तो स्ट्रगलच आपल्याला उभं करतो.
नाही नाही, ऑफकोर्स. मला वाटतं की तो स्ट्रगल मी कधी विसरू शकत नाही, कारण की ते म्हणतात ना की खूप जास्त, ते म्हणतात ना पाण्याचा जेव्हा प्रवाह त्या दगडाला लागतो तेव्हाच तो दगड खूप कोरीव पण होतो, किंवा खूप जास्त जेव्हा एखादा हिरा खूप घासतो तेव्हा तो जास्त शाईन होतो. आणि मला वाटतं आईचं एक वाक्य मला खूप लहानपणापासून लक्षात आहे की जर तू असं म्हणतोयस, मी तिला खूप म्हणायचो की मला माझ्या वाटेला काय येतं हे नेहमी मम्मी, काय नाही प्रॉब्लेम्स येतात काहीतरी ना, सुरू व्हायच्या आधीच काहीतरी प्रॉब्लेम झालं, अडकलं काहीतरी. ती म्हणते बघ की परमेश्वर ना त्याच्याच माथ्याला प्रॉब्लेम देतो की त्याला माहित असतं की हा सॉल्व्ह करू शकतो.
अच्छा.
आणि मला वाटतं ते मी डोक्यात ठेवतो, म्हणून ना आता कुठलंही संकट आलं ना तर मी त्याला सामोरी जातो. म्हणजे मला वाटतं की ओके, काहीतरी कारणासाठी हे आलं असेल, maybe it is a lesson to learn किंवा मे बी हे मला घडवणार आहे. आणि मला वाटतं ते मला घडवत घडवत इथपर्यंत आणलं. आणि आज मे बी प्रोडक्शनच्या नावावरती मी आज म्युझिक आणलंय. You never know, I will definitely do a movie also someday and I will definitely do it. कारण मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतं खंत की हे का होत नाहीये, किंवा एखादा सिनेमा असा का नाहीये, किंवा
तुला वाटतं असं नृत्यावर आधारित असं काही चित्रपट वगैरे स्वतः?
का नाहीये. म्हणजे इंडियन आपल्याकडे जसं मी म्हटलं ना, आपल्या महाराष्ट्रातच इतकं उत्तम उत्तम नृत्याचे प्रकार आहेत.
अप्रतिम.
म्हणजे आपण आपल्याला लक्षात आहे, पण आत्ताच्या जनरेशनला वाघ्या मुरळी नाही माहिती आहे.
खरंय.
वाघ्या आणि मुरळी हे दोन वेगळे लोक आहेत. हे लोकांना मुरळी आणि वाघ्या हा प्रकारच माहित नाही लोकांना, किंवा वासुदेव हा प्रकार जो आपल्याला माहित आहे तो ना आपण अनुभवलाय.
आपण अनुभवलंय ते सगळं.
तो मला वाटतं की अशा पद्धतीचा जसं ABCD होता रेमो सरांचा, it was a dance based show but completely on styling hip hop, किंवा मग हेच आपण शास्त्रीय किंवा भारतीय वरती का करू शकतो, आणि असं केलं पाहिजे.
तुझ्या डोक्यात सुरू आहे या संदर्भात काही करायचं?
ऑफकोर्स माझ्या डोक्यात खूप गोष्टी सुरू आहे आणि मी खूप लोकांना घेऊन याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न करणार आणि it will be definitely a good project if I am working on this and I will definitely do it. कारण मला वाटतं हे माझं, this is what I am living for आणि I will definitely do it one day definitely, and you will be there for that interview. I am sure about it.
obviously.
<laughs>
नक्कीच. पण या सगळ्यामध्ये मागच्या त्या स्ट्रगलच्या सगळ्या गोष्टी असतील किंवा सुरुवातीचा आशिष असेल, आता खूप गोष्टी बदललेल्या आहेत प्रत्येक बाबतीतल्या.
हो हो,
पण एक अशी गोष्ट की ती तुला कधीच बदलावीशी नाही वाटणार, कारण ही माझ्या स्ट्रगलचा भाग आहे किंवा पुढेही कायम मला मदत करेल, मला प्रोत्साहन देत राहील, ती कोणती गोष्ट वाटते तुला?
मला वाटतं मी स्पिरिच्युअली खूप जास्त कनेक्टेड आहे गोष्टींशी, तर मला वाटतं ती गोष्ट मी कधी मिस करू शकत नाही. म्हणजे आज पण मी घरातून जेव्हा बाहेर पडतो तेव्हा दिवा लावल्याशिवाय म्हणजे मला किंवा पूजा केल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही. ही गोष्ट माझ्या मरेपर्यंत आयुष्यात राहील, कारण की कुठेही असो, मी जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असो, म्हणजे सूर्याला जल दिल्याशिवाय आणि दिवा लावल्याशिवाय मला माझा दिवस सुरू होत नाही असं मला वाटतं, आणि तो दिवस माझा सारथी लागत नाही असे माझी सबकॉन्शियस मला खूप ऊर्जा मिळते.
तुला ऊर्जा मिळते त्याच्यात.
म्हणजे मला वाटतं की त्राटका म्हणून जी क्रिया आहे, त्राटकाचे आपण दिव्याला, सो मला वाटतं जेव्हा मी पूजा करतो तेव्हा मी त्या दिव्याला एक 10 मिनिटं खूप बघत असतो आणि माझा अख्खा दिवस मी प्लॅन करतो बघून की आज मला 12 वाजेपर्यंत एनर्जेटिक राहायचंय रात्री.
हो. बघ.
सो मला वाटतं ते मला खूप जास्त देत आणि ती मला खूप हेल्प करते as an artist, as a human आणि टू स्टे ग्राउंडेड मला वाटतं. सो ही गोष्ट कायम माझ्या आयुष्यात राहील, किती कसाही कुठेही असो मला वाटतं, कारण ही गोष्ट कोणी माझ्यापासून घेऊ शकणार नाही. लोक माझं काम घेतील, लोक नाव घेतील, पैसा घेतील, पण दिस थिंग जी माझी आहे ती कोणी घेऊ शकणार नाही.
पण आता सध्याच्या सोशल मीडियाचं युग, धावपळ आहे, सगळे कामं करायचे, हातात सतत सातत्याने फोन असतो आपल्या, त्या सगळ्यापासून दूर जाऊन तू एक डिटॉक्सही केलं.
या. <laughs> हो गॉड, तू बघितलंस.
डिटॉक्स किती गरजेचं आहे आता सध्याच्या?
डिटॉक्स आत्ताच्या स्थितीला खूप गरजेचं आहे, कारण सध्या ना आपण त्या गोष्टीमध्ये असं आहे खूप, आणि ना आपण 24 तासामधून मला वाटतं हार्डली एखाद तास स्वतःवरती काम करतो. जे आपण पूर्वी ना, आपण जेव्हा स्कूलमध्ये होतो किंवा आपण कॉलेजमध्ये होतो, आपण ना 23 तास आपण आपल्यावरती लक्ष असायचं आणि एखाद तास आपण टीव्ही किंवा ते असायचो.
टीव्ही बघायला
तर आत्ताच्या ह्याच्यामुळे ना इव्हन आपण पण, म्हणजे मी पण सध्या खूप त्या मोबाईलमध्ये, because ती आपली गरज आहे काळाची किंवा आपल्याला अपडेट राहायचंय, कामाचा भाग आहे.
तू कामाचा भाग.
पण कुठेतरी ना सगळ्या गोष्टींना एक दिवस शांत करून, तो मोबाईल बंद करून, सात्विक जेवण जेवून, पाणी पिऊन, स्वतःच एक प्युरिटी करून, मला वाटतं ते खूप गरजेचं आहे प्रत्येकाला आयुष्यात. कारण की कुठेतरी ना it gives you a force back to bounce back.
Right.
आणि मला वाटतं प्रत्येकाने ते करावं. म्हणजे मेडिटेशन हा असा प्रकार आहे किंवा ब्रीथिंग हा असा प्रकार आहे जो आपण आता विसरलोय.
हो.
म्हणजे मी तुला सांगू ना, त्या दिवशी मी डिटॉक्सला गेलो 3 दिवस आणि तेव्हा मला खरंच जाणवलं की आपण जेवढा श्वास घेतो ना तेवढा आपण सोडत नाही यार. आणि कदाचित आपण ना निगेटिव्हिटी इतकी घेऊन ठेवतो ना की आपण ती घेतोय फक्त, we are not releasing it.
हो.
And detox is very important for that मला वाटतं. आणि प्रत्येक कलाकाराने किंवा प्रत्येक माणसाने ते करावं असं मला असं नेहमी वाटतं.
तुला lavni किंग म्हटलं जातं, एक्सप्रेशनच्या बाबतीत तुझा हात कुणी धरू शकत नाही किंवा परफॉर्मन्स आणि लावणीच्या बाबतीत तुला काय वाटतं, ही सगळी कला सादर करण्यासाठी ही एक गोष्ट आहे किंवा या या गोष्टी आहेत, तुम्ही जर प्रकर्षाने पाळल्या किंवा सातत्याने त्या ठेवल्या तर तुम्ही देखील एक ashish patil सारखा तुम्हालाही मार्ग सापडू शकतो आणि तुमचेही ड्रीम्स पूर्ण होऊ शकतात.
मला वाटतं 3 P's मी लाईफमध्ये खूप फॉलो करतो. हे मी मागे पण म्हटलं होतं आपल्याच इंटरव्ह्यूला कदाचित, की पॅशन, पेशन्स आणि perfection.
अच्छा.
So passion towards your goal, patience towards your goal and perfection towards your goal will make you achieve the goal. कारण की मला वाटतं खूप लोकांना ना, सध्याच्या लोकांमध्ये बघतो पेशन्स खूप कमी, पॅशन थोडं 50% झालंय आणि परफेक्शनच्या नावाखाली आपण काही विकतोय. सो मला वाटतं की ह्या गोष्टी जर आपण सातत्याने केल्या ना तर आशिष पाटीलच काय, तुम्ही माझ्यापेक्षाही खूप मोठे ग्रेट होणार. कारण की ह्या गोष्टी ना ज्या आपण शिकलोय ना त्या आत्ताच्या जनरेशनला ना सध्या 5G वाला गोष्ट आहे की quick, everything should be quick, स्क्रोलिंगवर आहे सगळं.
quick स्क्रोलिंगवर आहे.
तो मला वाटतं ते क्विकनेस ना जर तुला if you have to stay longer in the run as a choreographer, as an artist, तुम्हाला ना सगळ्या गोष्टींमधून हात घालून हे कळलं पाहिजे की मला नक्की कशात उत्तम रस आहे. जसं आज बघ तू पण म्हणजे you started from somewhere and now you see yourself, म्हणजे तू एक वेगळ्या ग्राफवरती, म्हणजे आज तुला तुझ्या नावाने, तुझ्या बोलीने, तुझ्या त्या चॅनलने आणि सगळ्या गोष्टीने, म्हणजे आज तुला जो मान आहे तो मला वाटतं तू कमवलाय तो मान आणि तू तो नाही, पण माझं तेच म्हणणं आहे बघ की ना तू तो मागितला नाही, you have earned it.
तो तुमच्या सगळ्या कलाकारांमुळे आहे आणि मला
So I guess you need to earn that thing.
नाही.
तुम्ही हिरकावून नाही घेऊ शकत कोणाला, तुम्ही हिसकून नाही घेऊ शकत. You have to earn it. आणि नो मॅटर what, कोणीही गॉडफादर येऊ, पण शेवटी you have to stand alone and you have to fight. आणि मला वाटतं ते जर एकदा आपल्याला कळलं ना की आपण एकट्याने जिंकू शकतो हे, तर तुम्ही जग जिंकू शकता. आणि मी ते करतो. मला वाटतं की I am least bothered about who is in the competition. I am bothered about की मी स्वतः काय केलंय मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी मी काय करतोय किंवा ह्या महिन्यात मी काय करतो. Grow on yourself rather than bothering about anybody's, असं मला वाटतं.
म्हणून आशिष सोबत गप्पा मारायला कायम आवडतं.
<laughs> तो हरून जातो.
ते खूप लर्निंग प्रोसेस आहे आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
हो, म्हणजे ऑफकोर्स,
म्हणजे प्रत्येकी तू एक वेगळी कला साधतो, प्रत्येकाची एक वेगळी कला आहे, पण त्याच्यामध्ये एक असते ना शिस्तबद्धता आणि तू ते तुझं पॅशन सातत्याने इतके छान पद्धतीने ते जपलेलं आहे.
हो, ऑफकोर्स. आणि मला तो discipline is the key. Discipline is the key. म्हणजे तुम्हाला डिसिप्लिन असणं गरजेचं. शिस्त असली ना की सगळं सॉर्टेड आहे. म्हणजे वेळ, जेवण, रिस्पेक्ट ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाळल्या ना, ते तुमच्याकडे येणार. ते म्हणतात बघ की एकदा वेळ गेली की परत येत नाही, ते तसंच आहे.
खरंय.
एकदा तुम्ही गमावलेली वेळ गेली ना तर तुम्ही तो प्रेझेंट मिस करतात. आपण काय करतो माहिती का, सध्याची जनरेशन फ्युचरचा विचार करते की कल क्या होगा. अरे तुमने अभी जिया नहीं तो कल का क्या होने वाला है. आत्ता जगलो नाही तर मग फ्युचर आणि पास्ट कसं होईल.
खरंय.
सो मला वाटतं प्रेझेंट, लिव्ह इन प्रेझेंट. म्हणून आत्ताच्या या मोमेंटला जाऊन हे गाणं बघा.
<laughs> अर्थात आणि या मला वाटतं या प्रोडक्शनच्या माध्यमातून आणखी नवनवीन गोष्टी आम्हाला बघायला मिळतील, त्या सगळ्यासाठी तुला भरपूर शुभेच्छा Ashish.
<laughs> Yes, thank you so much पुन्हा एकदा आल्याबद्दल आणि असंच प्रेम करत राहा. दरवेळेस तुम्ही येत असतात आणि मला वाटतं की आम्ही तर आमची कला सादर करतो, पण मला वाटतं this is the platform which comes आणि it shows to people की बघा अशी लोकं आहेत जे ही कला घेऊन आले. So thank you so much पुन्हा एकदा. आणि प्रेक्षकांना आव्हान की प्लीज हे गाणं बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्लीज. <laughs>
Thank you, thank you, thank you so much.
खूप खूप शुभेच्छा Ashish. Thank you.